नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी प्रिपरेशन करत आहात तर PYQs चा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण PYQ session सुरू केलेले आहेत. आज त्याचा सेकंड पार्ट आपण पाहत आहोत, ज्यामध्ये संशोधन अभियोग्यता, ज्याला आपण ResearchAptitude असं म्हणतो, या चॅप्टरवरती किंवा या युनिटवरती मागील वर्षामध्ये जे प्रश्न विचारले आहेत ते डिटेलमध्ये पाहणार आहोत. आजच्या सेशनमध्ये आपण दोन हजार तेरा मध्ये जे दोन वेळा एक्झामिनेशन झाली होती त्या दोन्ही एक्झामिनेशनचे रिसर्च ॲप्टिट्यूडचे प्रश्न पाहणार आहोत आणि याच्या पुढच्या सेशनमध्ये जो उद्या असेल त्यामध्ये आपण दोन हजार तेरा नंतर जे एक्झामिनेशन झाले होत्या त्याचे प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे कुठलेही सेशन मिस करू नका. ठीक आहे, या सेशनला शेवटपर्यंत नक्की पाहायचंय, कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि त्याचं स्पष्टीकरण आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, राईट. आणि जास्तीत जास्त शेअर करायचंय. तुम्ही जर या सेशनला पहिल्यांदा पाहत आहात तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी तुमचं प्रिपरेशन आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर वनचा फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पेपर वनची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत, काय गोष्टी करायच्या आहेत, काय गोष्टी करायच्या नाहीत, या सर्व गोष्टीचा बारकाईने अभ्यास करून तुम्हाला एक्सपर्ट्स गाईड करणार आहेत. ठीक आहे, या सेशन्समध्ये किंवा या फुल कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, लाईव्ह लेक्चर्स मिळणार आहेत, साप्ताहिक चाचणी मिळणार आहे, है ना, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट मिळणार आहेत, ठीक आहे, एमसीक्यूज PYQs पीडीएफ मिळणार आहे, दोन हजार पेक्षा जास्त प्रश्नसंच मिळणार आहे. आणखीन काय हवं आहे? या पूर्ण मटेरियलचा लाभ घ्यायचा आहे. आजच या कोर्सला जॉईन करायचं आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा, जे की प्ले स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. ठीक आहे, त्याच्या थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा प्रश्न, knowledge unlike belief refers to, कल्पनेप्रमाणे हे ज्ञानाला लागू पडत नाही असं विचारलेलं आहे. मग ते काय आहे? व्हॅल्यूज आहे, परसेप्शन आहे, फॅक्ट आहे की मिथ्स आहे? तर हे काय आहे तुमचं? फॅक्ट आहे. ठीक आहे. बघा, ज्ञान आणि विश्वास यामध्ये दोन्हीमध्ये फरक आहे, राईट. ज्ञान असेल तर ते सत्य, तथ्ये किंवा वस्तुनिष्ठता यावरती ते आधारित असतं किंवा याच्या माहितीवरती आधारित असतं, राईट, आणि जे की सत्यापित करता येऊ शकतं. आणि दुसऱ्या साईडला जे आहे विश्वास, हे व्यक्तीच्या मते, कल्पनावर किंवा अनुभवावर आधारित असू शकतं, ज्याची वस्तुनिष्ठता किंवा सत्यता नसेल, बरोबर. मग ज्ञान हे तथ्यावर आधारित असतं, जे प्रकटपणे सत्य असतात आणि त्याला सिद्ध सुद्धा करता येऊ शकतं. परंतु कल्पनेप्रमाणे हे ज्ञानाला लागू पडत नाही, कारण हे सत्यावर आधारित असते, ना की फक्त कल्पनावरती. त्यामुळे फॅक्ट्स हे आपलं करेक्ट आन्सर आहे त्याच्यामध्ये. आलं लक्षात? शास्त्राचे एक प्रमुख ध्येय आहे, one of the main aims of science is, ठीक आहे, पर्सुएशन, प्रेडिक्शन, पोस्ट डिक्शन की ॲसर्शन. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, प्रेडिक्शन, भाकीत करणे. आलं लक्षात? कारण शास्त्राचा जो मुख्य उद्देश आहे है ना, ते भविष्यकालीन घटनांचे घटनांना भाकीत करणे किंवा त्यांचे भाकीत करण्यासाठीचा उपयोग करणे असा आहे, बरोबर. म्हणजेच शास्त्राचे जे नियम आहेत, सिद्धांत आहेत, यांना वापरून है ना आपल्याला कशा प्रकारे भविष्यात ती गोष्ट घडू शकते किंवा घडू शकणार आहे हे ओळखता ओळखायला येऊ शकतं, बरोबर. आणि शास्त्रानेच सिद्ध केलेले तत्वज्ञान जे आहेत किंवा प्रयोग आहेत किंवा निरीक्षण आहे, याच्या आधारावर आपण काय करतो, भविष्यवाण्या भाकीत करत असतो, राईट. आणि हेच त्याचं एक मुख्य उद्दिष्ट आहे, त्यामुळे प्रेडिक्शन हे राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, ज्या टप्प्यावर संशोधक आपली निरीक्षणे नोंदवतो किंवा नोंदवते तो टप्पा म्हणजे कोणता? Data measurement, data analysis, data processing की डेटा कलेक्शन? तर याचा राईट आन्सर आहे डेटा कलेक्शन, कारण या टप्प्यामध्ये संशोधक आपली निरीक्षणे नोंदवत असतो, बरोबर. या टप्प्यामध्ये माहितीचे संकलन हे संशोधन प्रक्रियेचा एक एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यामध्ये काय करतो संशोधक, निरीक्षण करतो है ना, आणि त्याच्या संबंधित जो काही डेटा आहे तो कलेक्ट करत असतो किंवा संकलित म्हणतो आपण त्याला, है ना. आणि याच टप्प्यावरच ती माहिती काय केली जाते, नोंदवली जाते, करेक्ट. त्यामुळे डेटा कलेक्शन बरोबर आहे.
परस्पर संबंध असलेल्या संकल्पनांचा समूह, व्याख्या आणि सिद्धांत ज्यांच्या योगे एखाद्या घटनेचा पद्धतशीर विचार मांडणे म्हणजे कार्यप्रणाली, सिद्धांत, पद्धत की कार्यकारण भाव, है ना. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, त्यालाच आपण काय म्हणतो, थिअरी. आलं लक्षात? सिद्धांत म्हणजे परस्पर संबंध, है ना, आणि परस्पर संबंध असलेल्या संकल्पनाचा किंवा व्याख्यांचा एक ग्रुप आहे किंवा समूह आहे, जो काही घटनामध्ये, काही गोष्टीमध्ये आपली निरीक्षण किंवा अनुभव पद्धतशीरपणे सांगतो आणि त्याच घटनामधील संबंध स्पष्ट करत असतो, त्याला आपण काय म्हणतो, थिअरी किंवा सिद्धांत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, संशोधन सुरू करण्यापूर्वी उपलब्ध असलेले साहित्य चिकित्सपणे आणि व्यापक स्वरूपात वाचणे याला काय म्हणतात? म्हणजे अजून रिसर्च सुरू झालेलेच नाही आहे ना. रिसर्च सुरू करण्याच्या आधी सगळ्यात पहिला टप्पा आहे हा. काय केलं जातं? साहित्य संशोधन, साहित्य परीक्षण, साहित्य मूल्यांकन की साहित्य वर्गीकरण, है ना. तर रिसर्च मध्ये आपण शिकलो आहोत review literature, review of literature ज्याला म्हटलं जातं, पहिला टप्पा आहे, किंवा साहित्य परीक्षण ज्याला आपण म्हणतो, है ना. म्हणजे संबंधित संशोधन विषयावर आपण काय करत असतो, आधीचे लेख असतील, पुस्तकं असतील किंवा आणखीन काही सोर्सेस असतील, स्रोत असतील, ते वाचून त्याची माहिती घेत असतो. ठीक आहे. आणि यामध्ये संशोधनाचा आधीच त्या क्षेत्रामध्ये विद्यमान ज्ञान प्राप्त करणं किंवा सिद्धांताची समीक्षा करणं ही गोष्ट केली जाते literature of review of literature मध्ये. ठीक आहे. पुढे फोकस ग्रुप डिस्कशन म्हणजे मध्ये साधारणपणे लोक सहभागी होतात सहा ते आठ, बावीस ते सव्वीस, दोन ते चार की दहा ते पंधरा, है ना. याचा राईट आन्सर आहे सहा ते आठ. फोकस ग्रुप डिस्कशन यामध्ये किती पार्टिसिपंट्स येऊ शकतात, तर सहा ते आठ. ठीक आहे. त्यामध्ये सहा ते आठ लोक सहभागी होतात जे एका विशिष्ट विषयावर चर्चा करत असतात आणि त्या चर्चा करण्यासाठी एकत्र येत असतात. यामध्ये वेगवेगळे दृष्टिकोन, विचार मांडले जातात आणि ते मिळवण्यासाठी थोड्या लोकांचा हा समूह असतो की सहा ते आठ लोकांचा हा समूह असतो जिथे चर्चा केली जाते एका पर्टिक्युलर विषयावरती. ठीक आहे, त्याला फोकस ग्रुप डिस्कशन असं म्हटलं जातं. पुढे बघा, एक डिसेंबर दोन हजार तेराचे आता प्रश्न आपण बघतोय. पहिला प्रश्न आहे, गुणात्मक संशोधनातील नमुना निवड ही संख्यात्मक संशोधनातील नमुना निवडीच्या डॉट डॉट या प्रकारासारखी असते. सिंपल रॅन्डम, सिस्टमॅटिक, कोटा की पर्पजिव्ह. राईट, याचा राईट आन्सर आहे पर्पजिव्ह. ठीक आहे, पर्पजिव्ह सॅम्पलिंग आपली नॉन प्रोबेबिलिटी सॅम्पलिंगचं एक मेथड आहे. यामध्ये गुणात्मक संशोधन है ना, त्यानंतर पर्पजिव्ह नमुना निवडला जातो, ज्यामध्ये रिसर्चर एक विशिष्ट वैशिष्ट्ये असलेल्या लोकांना किंवा घटकांना निवडत असतो.
राईट? आणि जे की रिसर्चमध्ये किंवा रिसर्चच्या ऑब्जेक्टिव्ह उद्देशासाठी योग्य असतात. याचा इक्वली प्रकार संख्यात्मक संशोधन देखील आहे, जिथे शोधक आपले नमुना खास उद्देशासाठी निवडत असतो. ठीक आहे, त्याला पर्पजिव्ह म्हटलं जातं. Close ended questions are those that, पर्यायबद्ध प्रश्न हे डॉट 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 आहेत. ठीक आहे, मग ते काय आहेत? मूलभूत लोकसंख्याशास्त्रीय गुणधर्माशी संबंधित असतात, की दीर्घ प्रतिवादाला प्रोत्साहन देतात, की कुठल्याही उत्तराची शक्यता नाकारतात, की संभाव्य उत्तराची विशिष्ट व्याप्ती असणारे असतात. तर त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी करेक्ट आहे, have a fixed range of possible answers. ठीक आहे, पर्यायबद्ध प्रश्न जे असतात है ना, हे असे प्रश्न असतात ज्यामध्ये दिलेल्या पर्यायामधून एक किंवा अधिक उत्तरं निवडण्याची आवश्यकता असते, बरोबर? आणि हेच प्रश्न उत्तर देणाऱ्याला निश्चित पर्यायामध्ये निवड करण्यासाठी मार्गदर्शन करत असते. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन डी आपलं एक्झॅक्टली बरोबर आहे. आंतरसांस्कृतिक अभ्यास, cross cultural studies are example of, कशाचं उदाहरण आहे? केस स्टडीचं, कम्पॅरेटिव्ह स्टडीचं, एक्सपेरिमेंटल स्टडीचं की क्रॉस सेक्शनल स्टडीचं? याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, कम्पॅरेटिव्ह स्टडीचं हे उदाहरण आहे. ठीक आहे, पुढे संशोधन आराखडा म्हणजे काय? रिसर्च डिझाईन कशाला म्हटलं जातं? सैद्धांतिक आधार नसलेले संशोधन करण्याचा मार्ग, की ऑप्शन बी गुणात्मक व संख्यात्मक पद्धतीपैकी एक पद्धतीची निवड, की ऑप्शन सी संशोधन फलिताचे सादरीकरण करण्याची पद्धत, की ऑप्शन डी संकलन व विश्लेषण यासाठी तयार केलेली चौकट माहिती. रिसर्च डिझाईन काय असतं? संकलन आणि विश्लेषण यासाठी तयार केलेली चौकट माहिती. समजते? Framework for every stage of collection and analysis of data. जेव्हा आपण रिसर्च करतो, काय आपल्याला डेटा कलेक्ट करायचा आहे, काय आपल्याला कसं अनालाइज करायचं आहे, हे पूर्ण स्ट्रॅटेजी बनवले जातात, त्याला रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. आलं लक्षात? थोडक्यात आपण बोलायला गेलो तर हे एक ब्ल्यूप्रिंट आहे तुमच्या रिसर्च प्रोसेसची. आलं लक्षात? त्याला आपण रिसर्च डिझाईन असं म्हणतो. पुढे डॉट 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 परिकल्पना ही विशिष्ट निरीक्षणावर आधारित योजना असते. डायरेक्शनल, नल, डिडक्टिव्ह की इंडक्टिव्ह? तर याचा राईट आन्सर आहे inductive. Dot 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 hypothesis is proposal based on the specific observation, ते असतं इंडक्टिव्ह. ठीक आहे, त्यालाच आपण काय म्हणतो? प्रवर्तनात्मक राईट. आता हे जे प्रवर्तनात्मक परिकल्पना आहे हे एक विशिष्ट निरीक्षणावर आधारित असते, राईट. आणि इंडक्टिव्ह मेथड परिकल्पना म्हणजे विशिष्ट निरीक्षणावर आधारित एक प्रस्ताव असेल ज्यातून सामान्य सिद्धांत किंवा नियम तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. ठीक आहे, पुढे which of the which one of the following is the most important component of normative research? Survey, participatory observation, deductive method की फील्ड वर्क, है ना. तर याचं करेक्ट एक्झॅक्ट आन्सर आहे डिडक्टिव्ह मेथड. म्हणजे इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह असे दोन विचारलेत आपल्याला, है ना. मग आपल्याला लक्षात आता आला असेल की दोन हजार अकरा पासून ते आता दोन हजार तेरा पर्यंत आपण प्रश्न पाहिलेले आहेत. उद्याच्या सेशनमध्ये आपण त्याच्या पुढच्या वर्षाचे प्रश्न बघणार आहोत, है ना. तर हे सर्वच अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि एकही सेशन मिस करायचं नाहीये, कारण PYQs जर आपण व्यवस्थितपणे केलं तर आपल्याला एक कळून जाईल गोष्ट, है ना, की आपल्याला कुठल्या गोष्टीचा जास्त अभ्यास करायचा, कुठल्या गोष्टी जास्त विचारल्या जात आहेत, रिपिटेटिव्ह क्वेश्चन्स कसे येत आहेत, है ना. त्यामुळे PYQ session खूप जास्त महत्वाचं आहे, राईट. सो असेच बाकीचे सेशन सुद्धा अटेंड करा, अजिबात कुठलेही मिस करू नका. ठीक आहे, डिडक्टिव्ह मेथड याचा राईट आन्सर आहे. सेशन एंड करायच्या आधी एक खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची. जे विद्यार्थी आणखीन पेपर वनचं प्रिपरेशन चालू केलेलं नाहीये त्यांनी फटाफट प्रिपरेशन चालू करायचं आहे. आपल्याकडे पेपर वनच्या कोर्स सोबत पेपर टू चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुमचा पेपर वन आणि पेपर टू कॉम्प्लिमेंटरी दोन्हीही होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे पेपर टू जर तुम्ही जॉईन कराल तर कॉम्प्लिमेंटरी पेपर वन कोर्स तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल. तर आजच या दिलेल्या नंबरवरती पेपर टू तुमचा जो काही विषय असेल त्या विषयासाठी प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, all right, thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. ठीक आहे, यानंतरच्या वर्षाचे प्रश्न आपण बघणार आहोत रिसर्च ॲप्टिट्यूडवरती.